क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना विनम्र अभिवादन. नाशिकमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. मुंबई नाका येथील फुले स्मारकावर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली आहे. या मिरवणुकीत आदिवासी नृत्य पथक, वासुदेव वेशभूषा, महिलांच्या फुगड्या, लेझिम पथक, पारंपरिक बँड आणि सुमारे वीस भव्य चित्ररथांचा समावेश होता. प्रत्येक चित्ररथावर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाई यांचे जीवनकार्य आणि सामाजिक योगदान दाखवण्यात आले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नाशिककरांनी फुले स्मारकाला भेट देऊन पुष्पहार अर्पण केले. वीस बाय साठ फुटांच्या विशाल एलईडी स्क्रीनवर फुले दाम्पत्यांचा जीवनपट सादर केला गेलाय, ज्यामुळे वातावरण भारावून गेलं होतं. मिरवणुकीचा मार्ग मुंबई नाका, सारडा सर्कल, भद्रकाली मेन रोड, दहीपूल मार्गे नागेशवाडी गणेशवाडीपर्यंत होता. शेवटी महात्मा फुले पुतळ्याजवळ भव्य दिव्य आतिषबाजीने मिरवणुकीची सांगता झाली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमात खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर शोभा बच्छाव, समीर भुजबळ, आमदार सत्यजित तांबे, सीमाताई हिरे आणि अनेक मान्यवरही उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शशी हिरवे, तेजश्री काठे, सचिन काठे, संदीप गांगुर्डे, भालचंद्र भुजबळ, संतोष पुंड, दिनेश झुटे, अजिंक्य हिंगमिरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आहे. नाशिककरांनी दाखवलेला उत्साह, शिस्त आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन खरोखरच कौतुकास्पद होता. क्रांतीसूर्य महात्मा फुलेंच्या विचारांना खऱ्या अर्थानं वंदन करत हा उत्सव अविस्मरणीय ठरला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.